Ambernath Anandnagar M I D सीतील एएसबी कंपनीने महात्मा गांधी विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज असं महिला आणि पुरुष स्वच्छतागृह बांधून दिलंय. Ambernath पश्चिमेच्या महात्मा गांधी विद्यालयात शिशु वर्गापासून इयत्ता बारावीपर्यंत जवळपास दोन हजार आठशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थी संख्येसाठी उपलब्ध असलेली स्वच्छतागृहे अपुरी पडत असल्याची बाब कंपनी प्रशासनाच्या लक्षात आली. त्यामुळे सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या या एएसबी कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक एम व्ही राव आणि इतर सहकारी यांनी शाळेला भेट देऊन जागेची पाहणी केली. विद्यार्थ्यांसाठी सोयीचं ठरेल अशा दुसऱ्या मजल्यावर महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र असं अद्ययावत स्वच्छतागृह बांधून दिलंय. त्यामुळे कंपनी प्रशासनाने विद्यार्थ्यांची गैरसोय लक्षात घेऊन स्वखर्चातून स्वच्छतागृह बांधून दिल्याने विद्यार्थ्यांनी देखील कंपनी प्रशासनाचे आभार व्यक्त केलेत. तर विद्यार्थ्यांनी भविष्यात चांगलं शिक्षण घेऊन यशस्वी नागरिक बनावं, तसेच व्यावसायिक शिक्षण घेऊन रोजगार निर्माण करावा आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं, यासाठी नेहमीच आम्ही आवश्यक ते सहकार्य करू, असं एएसबी कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक एम व्ही राव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं. यावेळी कंपनीचे योगेश महाजन, जगदीश शुक्ल, तारकनाथ, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अजित गोडबोले, अशोक कुलकर्णी, प्राध्यापक भगवान चक्रदेव, अभय पुणतांबेकर, दीपक चव्हाण, माणिक पाटील तसेच शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.